मुरादाबाद, उत्तर प्रदेशचे पितळ शहर आजूबाजूच्या खाजगी विद्यापीठांचं केंद्र बनलं. मुरादाबाद ते मेरठपर्यंत किमान 20 खाजगी विद्यापीठे किंवा खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालये आहेत. मात्र एक दिवस आधी सोमवारी एका खाजगी विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये 27 वर्षीय सहाय्यक प्राध्यापकाचा मृतदेह आढळल्याने मुरादाबादमध्ये खळबळ उडाली. प्रोफेसरच्या मानेवर चाकूच्या खोल खुणा होत्या, ज्या पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. मात्र दरम्यान पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केल्यानंतर जो खुलासा झाला तो आणखीच धक्कादायक आहे. कारण या सहाय्यक प्राध्यापकाबाबत शहरात सुरू असलेल्या अफवांना पोलिसांनी आत्महत्येचा गुन्हा घोषित केल्याने अधिकच वेग आला. पोलिसांचा तपास सुरू असला तरी शवविच्छेदन अहवालानंतर या मृत्यूचं खरं सत्य समोर येऊ शकत होतं. दिल्ली रोडवर असलेल्या तीर्थंकर महावीर युनिव्हर्सिटीच्या पॅथॉलॉजी विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत डॉक्टर आदिती मेहरोत्रा यांचा मृतदेह सोमवार दिनांक 1 जुलै रोजी गेस्ट हाऊसच्या एका खोलीत सापडला. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र हे आत्महत्येचं प्रकरण असल्याचं पोलिसांचं म्हणणं लोकांना नक्कीच आश्चर्यचकित करणारं होतं. प्रत्येकजण एकच प्रश्न विचारत होता की कोणाला आत्महत्या करायची असेल तर तो एकतर छतावरून उडी मारतो, छताला लटकतो किंवा फार फार तर नदीच्या नाल्यात उडी मारतो. ते जास्त झालं तर ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या करतो. पण स्वतःच्याच गळ्यावर वार करून आत्महत्या करण्याचा विचारही लोकांना मान्य होत नाही. कारण आत्तापर्यंत पोलिसांनी डॉक्टर आदिती मेहरोत्रा यांच्याकडून कोणतीही सुसाईड नोट सापडल्याची पुष्टी केलेली नाही. तसेच आत्महत्येचं कारण काय हे कोणालाच समजत नाही. मात्र घटनास्थळी पोहोचल्यानंतर फॉरेन्सिक टीमने तपास करून पुरावे गोळा केले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच कोणताही निष्कर्ष काढता येईल असं पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. डॉक्टर अदिती मेहरोत्रा या हरियाणातील रेवाडी जिल्ह्यातील रहिवासी असून यावर्षी 16 जून रोजी मुरादाबादचा या खाजगी विद्यापीठात नोकरीवर रुजू झाल्याची माहिती समोर आली. गेल्या 2 आठवड्यापासून डॉक्टर अदिती विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबल्या होत्या. मात्र ही घटना रुजू होऊन 15 दिवसांनीच घडली. कुटुंबियांनी सांगितले की दररोज ती आपल्या मुलांशी बोलत असे. डॉक्टर आदितीचे वडील डॉक्टर नवनीत मेहरोत्रा यांनी सांगितले की घटनेच्या रात्री जेव्हा त्यांनी फोन केला आणि मुलीनं फोन उचलला नाही तेव्हा त्यांना काहीतरी अघटित होण्याची भीती वाटली. मात्र डॉक्टर नवनीत मेहरोत्रा सांगतात की जेव्हा तिनं युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसरशी तिच्या मुलीबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी फोनही उचलला नाही.
डॉक्टर अदितीच्या वडिलांचं म्हणणं आहे की त्यांची मुलगी कधीही आत्महत्या करू शकत नाही, त्यामुळे पोलिसांनी खुल्या मनाने आणि खुल्या मनानेच तपास करावा. पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईपर्यंत किंवा सुसाईड नोट सापडत नाही तोपर्यंत पोलीस याला आत्महत्या कशी म्हणतील, असा प्रश्न डॉक्टर नवनीत यांनी नक्कीच उपस्थित केलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.